सर्वांना जय भीम, नमस्कार. अ, आज पत्रकार परिषद घेण्याचं एक कारण म्हणजे आपण मध्येच एक आंदोलन केलं होतं पी आय कोकणेच्या विरोधात. त्या त्या आंदोलनानंतर पहिल्यांदाच आपण अ, पत्रकार परिषद घेतोय. त्या आंदोलनाला चांगल्या प्रकारे यश मिळालं आपल्याला आणि त्यानंतर आपण पहिल्यांदाच पत्रकार परिषद घेतोय. आता चालूमध्ये अ, त्या आंदोलनानंतर महार वतनाच्या जमिनीच्या संदर्भात अ, शरद नाना चितारे यांच्या वतीनं आपण हे आंदोलन अ, आयोजित केलेलं आहे. अ, पत्रकार परिषद आयोजित आयोजित केलेली आहे. त्यानिमित्त आणि चालू घडामोडीवर काय अ, चर्चा करण्यासाठी तुम्हाला आमंत्र आमंत्रित केलेलं आहे. तर त्याबद्दल आल्याबद्दल सर्वांचं अभिनंदन. यानंतर चितारे नानांनी आपलं हे कर चालू करा.
सर्व पत्रकार बंधूंचं हार्दिक असं स्वागत. आपण दोन तीन दिवस झालं सर्व पत्रकार बंधूंना आपण भेटून सांगतोय की आपण येणाऱ्या बुधवारी म्हणजे आज बारा तारखेला आंदोलनाच्या संदर्भामध्ये तारीख आम्ही जाहीर करण्याच्या संदर्भामध्ये आजची मीटिंग आम्ही आपल्याला बोलवली, पत्रकार परिषद बोलवलेली आहे. आपल्याला सर्वांना माहितीच असेल की गेल्या दोन महिन्यापूर्वी आम्ही सर्वांनी या इंदापूर तालुक्यातील पी आय कोकणे साहेब यांच्या भ्रष्ट कारभाराच्या विरोधामध्ये जन आंदोलन पुकारलं होतं. त्याचा परिणाम असा झाला की कोकणे साहेबांची इंदापूर तालुक्यामधनं बदली झाली आणि त्यांना आता सायबरच्या क्राईमच्या ठिकाणावरती फक्त अर्ज घेण्याच्या व्यतिरिक्त कुठलंही काम आम्ही ठेवलेलं नाही. हे आंदोलन सक्सेस झाल्यानंतर ना आपल्याला महाराष्ट्रामध्ये चालू घडामोडीमध्ये लक्षात मध्ये आलेलं आहे की मागासवर्गीय समाजाच्या जमिनींचा कशी लूट केली जाते. त्या संदर्भामध्ये आम्ही महार वतनाच्या जमिनी मागासवर्गीय समाजाच्या जास्तीत जास्त मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी महार वतनाच्या जमिनी माघारी भेटाव्यात म्हणून, मिळाव्यात म्हणून राज्य शासनाने आतापर्यंत बरेच परिपत्रक तयार करण्यात आलेले आहेत. आपल्याला सर्वांना माहितीच असेल की चालू वर्षामध्येच एक एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये महसूल मंत्री चंद्रकांतजी बावनकुळे साहेब यांनी पण डाटा अपडेट करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या माध्यमातून महाराष्ट्राची जर आपण माहिती घेतली गेली तर जवळपास साडेसहा लाख एकर जमीन ही फक्त महार वतनाची जमीन महाराष्ट्रामध्ये आहे आणि ही जमीन कोणत्याही पद्धत परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या महारांना परत माघारी भेटली पाहिजे. तर महार हा शब्द वापरणं संविधानिक नसल्यामुळं मी मागासवर्गीय शब्द आपल्याला वापरतोय, ते समाजाने समजून घ्यावं जरा. त्या समाजात सांगत असताना महार वतनाच्या जमिनींमध्ये परिस्थिती अशी निर्माण झाली होती की बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सदोतीस मध्ये सुद्धा या जमिनी कायमस्वरूपीची मालकी मागासवर्गीयातल्या महार समाजाला जास्त मिळावी म्हणून पण त्यावेळेचे सरकार यांच्याकडे अपील केलं होतं आणि भारत स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे पन्नास मध्ये ते आपल्याला कायद्यामध्ये पारंकित करण्यात आलं. तरी सुद्धा बाबासाहेब आंबेडकर वारल्यानंतर एकोणीसशे सत्तावन्न, अठ्ठावन्न आणि एकोणसाठ या घटनेमध्ये काही सालांमध्ये बदल करण्यात आले आणि महार जमिनी या शासनाने काय प्रमाणामध्ये माघारी घेतल्या. आणि आता जो डाटा बावनकुळे साहेबांनी करायला सांगितलेला आहे त्याच्यामध्ये मूळ मालक हा महार वतनाचा मालक निघतोय आणि म्हणून मी सरकारलाही आपल्या या माध्यमातून विनंती करतोय की आमच्या जमिनी मागासवर्गीयाच्या पुन्हा मागासवर्गीयांना भेटाव्यात. आणि हे कशा पद्धतीचं गोडबंगाल आतापर्यंत चालू आहे मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून दाखवणार आहे. हे क्षेत्र आहे डाळज नंबर तीनचं. डाळज नंबर तीन या ठिकाणावरती याचा गट नंबर आहे एकशे त्रेपन्न त्र्याण्णव आणि या जमिनी ज्या आहेत ही फॉरेस्टच्या वन राखीव क्षेत्रामधली जमीन आहे जी भोसले कंपनीला मागासवर्गीय समाजाच्या लोकांना नव्याण्णव वर्षाच्या करारावरती कसण्यासाठी देण्यात आलेली होती. परंतु ह्यातले काही लोक मागासवर्गीय समाजाचे मुंबई या ठिकाणावरती उदरनिर्वाहासाठी गेल्यानंतर त्यांची जमीन तिथल्या एका कुटुंबाने नावावर लावून घेतलेली आहे. मी आपल्याला त्या ठिकाणावरती सांगू इच्छितो की या ठिकाणावरती अंबादास नामदेव जगताप, रामदास नामदेव जगताप, शारदा विलास जगताप, विनोद विलास जगताप, नंदकुमार विलास जगताप, मंजुश्री राहुल झंझने, त्याचप्रमाणे त्या ठिकाणावरती ग्रामसेवक म्हणून काम करणारे एक व्यक्ती आहे अंकुश खांडेकर, यांनी सुद्धा शासनाची जमीन त्यांच्या घरच्यांच्या नावावर लावलेली आहे सुरेखा अंकुश खांडेकर म्हणून. त्याचप्रमाणे तुम्हाला सांगतो म्हणजे या ठिकाणावरती कुठल्याही परिस्थितीमध्ये जमीन विक्री केली जात नाही, परंतु जगताप, साळुंके आणि खांडेकर, शिंदे या लोकांनी ही जमीन मागासवर्गीयाची महारवतनाची जमीन जी वर्ग दोन आहे ती सुद्धा जमीन लुटून त्यांच्या नावावर करून घेण्यात आलेली आहे. त्यांच्यामध्ये कुठल्या पद्धतीचा खरेदी व्यवहार करण्यात आलेला नाही. या संदर्भात हे भोसले कंपनी कुटुंब हे आपल्या कोर्टामध्ये केस लढते. आपल्याला सांगायची विनंती अशी आहे की ही सगळं काम अंधाधुंदी आहे. मागासवर्गीय समाजाच्या जमिनी लुटल्या जातात हे महाराष्ट्राला आता लक्षात आलेलं आहे आणि म्हणून महारवतनाच्या जमिनी माघारी भेटण्यासाठी आम्ही येत्या जानेवारी महिन्यामध्ये बारा एक दोन हजार सव्वीस ला इंदापूर तालुक्यामध्ये भव्य दिव्य असा महारवतनी जमिनी माघारी भेटाव्यात म्हणून आमची जमीन आमचा न्याय, आमची जमीन आमचा हक्क या मूलभूत तत्वावरती शासनाकडून त्या जमिनी माघारी मिळवण्यासाठी मोर्चा काढणार आहोत. ते शासनाला जागरूकता निर्माण व्हावी आणि शासनाने आमची जमीन माघारी द्यावी. हे प्रकरण आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे नेणार आहोत. त्याचप्रमाणे चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनाही विनंती करणार आहोत. तालुक्याचे आमदार माननीय कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांना आम्ही विनंती करणार आहे की हा सर्व प्रकार जो आता उघडकीस आलेला आहे ते महाराष्ट्रातल्या साडेसहा लाख जमिनी या पूर्णच्या पूर्ण आमच्या मागासवर्गीयाच्या म्हणजे महारांच्या ज्या वतनी आहेत, इनामी आहेत, हडकी आहेत, खाडवली आहेत, या सर्व जमिनी आमच्या माघारी आमच्या लोकांना दिल्या पाहिजेत, वारसांना दिल्या पाहिजेत. आमच्याकडे ती जवळपास पंधराशे एकर जमिनीचे आतापर्यंत पुरावे आहेत.
कशा पद्धतीने त्या जमिनी घेतलेल्या आहेत?
कशा पद्धतीने म्हणजे
म्हणजे ज्या दुसऱ्या लोकांनी ज्या जमिनी घेतलेल्या आहेत त्या कशा पद्धतीने या लोकांकडून घेतलेल्या आहेत?
ह्या लोकांनी त्यांची फसवणूक करून घेतलेल्या आहेत. त्या आपल्याला माहिती असेल की कायद्यामध्ये अशी तरतूद आहे महसूलच्या की मागासवर्गीयाची जमीन ही मागासवर्गीयालाच दिली जाते. त्यांना जर त्यांच्या क्षेत्राच्या जवळपास पाच किलोमीटर मध्ये असेल तरच त्यांना दिली जाते. पण मागासवर्गीयाची जमीन कुठल्याही परिस्थितीचा अजेंडा न पाळता फक्त कुठला तरी कर भरायचा आणि करच्या प्रणालीमध्ये काय म्हणतात त्याला नियमावलीचा उल्लंघन करून ती क्षेत्र त्यांच्या नावावर लावून घ्यायचं, हे स्थानिक पातळीवरती झालेलं आहे. आता ऑनलाईन झाल्यामुळे आपल्या लोकांना माहिती पडते. आणि पाठीमागच्या जमिनी का विकल्या गेल्या तर त्याचं कारण असं की आमची माणसं सुशिक्षित नव्हती, बेरोजगार होती, त्यांना कुठल्या पद्धतीचा रोजगार उपलब्ध नव्हता आणि जे चतुर्थ श्रेणीमध्ये काम करणारे लोक असल्यामुळं त्या लोकांचं शैक्षणिक प्रगती न झाल्यामुळेच हे आतापर्यंत आम्हाला त्या लोकांना भोगायला आलेला आहे. त्याचा परिणाम असा झालेला आहे की आजही महाराष्ट्रामध्ये चतुर्थ श्रेणीमध्ये काम करणारे म्हणजे मग झाडूचे कामगार असतील, महिला उचलणारे कामगार असतील, पोस्ट बॉय असतील किंवा वॉर्ड बॉय असतील, हे सर्व कामं आजही आमच्याकडे आहेत. फक्त पिढी आणि परिस्थिती बदलत जरी गेली असली तरी आमचा स्तर अजून तिथंच आहे. आणि तो स्तर जर आम्हाला सुधारवायचा असेल तर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली जी आम्हाला मुलकी आहे, मालकी आहे, त्या मालकीच्या जमिनी आम्हाला पुन्हा जर भेटल्या तर आमचा स्तर वाढू शकतो आणि आमच्या आर्थिक आणि शैक्षणिक प्रगती होऊ शकते.
ज्या जमिनी
आंदोलन कशा प्रकारे असेल तुमचं?
हम्म
आंदोलन नेमक्या कशा प्रकारे असेल?
आम्ही आता पाठीमागं आपल्याला सांगितलं की आम्ही पहिल्यांदा संविधानिक पद्धतीनं सरकारकडे ही सगळी मागणी करू. दोन महिने या गोष्टीला पाठपुरावा करण्यासाठी आमच्यापाशी आहे. जर सरकारने दोन महिन्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा ह्याच्यामध्ये अहवाल घेतला नाही तर आम्ही इंदापूर तालुक्यामध्ये आक्रोश मोर्चा आणि जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या मालकीची या पद्धतीचं आंदोलन करू.
ज्या जमिनी शासनाने दिलेल्या समाजाला जमिनी दिलेल्या आहेत, त्याची शासनाने खरेदी कशी दुसऱ्याला करून दिली?
आता हा शासनाने म्हणजे पायमल्लीच तुडवून केलेली आहे, कारण अशी परिस्थितीचा शासनाने निर्माण केली गेली की कुठल्याही पद्धतीचं नियमाचं सगळं उल्लंघन करण्यात आलेलं आहे आणि आर्थिक निकष आपल्या लोकांचा काही कमी असल्यामुळे त्यांच्या दारू पाजून असेल किंवा काही गोष्टी त्यांना लोभाच्या देऊन
खरेदी कस कसं झालं? खरेदी कस कसं झालं जेणेकरून रजिस्टर याला जबाबदार आहे का?
ह्याच्यामध्ये तुम्हाला मी आता उतार एक दाखवला की याच्यामध्ये खालचे जे अधिकारी आहेत म्हणजे तलाठी असन किंवा सर्कल डिपार्टमेंट असन, जो सर्च खालचा रिपोर्ट दिला जातो ते रिपोर्ट देणारे माणसं चुकीच्या पद्धतीने असतात आणि आर्थिक निकषावरती त्यांनी त्यांचे सगळे आर्थिक व्यवहार एकमेकाशी लागे लागेबांधे करून हा बेकायदेशीर व्यवहार करण्यात आलेला
अनेक राजकीय पुढाऱ्यांनी आणि धनदांडग्यांनी ह्या जमिनी लुटल्या आहेत इंदापूर तालुक्यात. तर अशा व्यक्तींच्या विरोधात तुम्ही कशी काय भूमिका घेणार?
आहे. जो आता याच्यामध्ये आम्ही गेल्या टायमाला पत्रकार सांगितले की तो कोणता पक्षाचा पुढारी किंवा कोणता धंदा की हा आम्ही पाहणार नाही. जर तक्रारदार आमच्यापर्यंत तो पोहोचला, ज्याची जमीन गेलेली तो जर आम्हाला भेटला तर आम्ही शंभर टक्के त्याची जमीन त्याला मिळवून देऊ. त्याचप्रमाणे अजून एक दुसरं उदाहरण सांगतो तुम्हाला याच्यामध्ये की फक्त जर एखाद्याचं नाव उतार आहे, नावावरती उतार आहे त्याच्या नावाचा, परंतु त्याचा ताबा नाही मागासवर्गीय समाजाचा, तर आमच्यापाशी संविधानात्मक पद्धतीने आम्ही त्या पुढच्या व्यक्तीला मागणी करू, त्याच्यानंतर तहसीलदारांना आम्ही त्यांच्याबद्दलची माहिती देऊ आणि जर त्यांनी तसं पद्धतीने आमची जमीन आमच्या मालकाला माघारी माणसाला दिली नाही तर आम्ही स्वतः जाऊन संघटनात्मक जाऊन त्या ठिकाणावरती ती जमीन आम्ही ताब्यात घेऊ आणि आमच्या मूळ मालकाला देऊ.
काय काय जमिनी अशा आहेत की त्या ठिकाणी त्या जमिनीचं म्हणजे काय व्यवहार झाले, परंतु अं, ज्या लोकांनी खरेदी घेतली त्यांची नावं लागली नाही, तरी पण त्या लोकांच्या ताब्यात त्या जमिनी आहेत, म्हणजे आपल्या शेतकऱ्याच्या ताब्यात नाहीत त्या जमिनी.
हम्म हम्म
ज्यांनी खरेदी घेतली त्यांच्या ताब्यात पण त्यांची नावं सुद्धा उतरायला लागली नाही.
नाही नाही पण मी आता आता तेच सांगितलं की जर असं जर काय असेल की इंदापूर तालुक्यामध्ये एखाद्याच्या नावावरती जमीन आहे, त्यांनी खरेदी दिलेली असेल किंवा नसेल, परंतु त्याचं जर उतार्यावर नाव असेल तर त्या शेतकऱ्याने आमच्याशी संपर्क साधावा आणि त्या शेतकऱ्याची ती जमीन त्या पुढच्या कोणत्याही मालकाकडे असा नका, ती जमीन आम्हाला माघारी मिळवून द्यायची जबाबदारी आमची.
अशा ठिकाणी जमीन.
शरदजी, महारवतनी जमिनी बेकायदे बेकायदेशीररित्या खरेदी झाल्या किंवा धनदांडग्यांनी त्या खरेदी केल्या असा तुमचा मुद्दा आहे.
हम्म हा,
तर ह्या जमिनी ज्या खरेदी झाल्या याचे शासन निर्णय राज्य स्तरावरून किंवा महाराष्ट्र शासनाने काढण्यात आले होते, तर हे शासन स्तरावर झालेले शासन निर्णय हे कोणत्या सरकारच्या काळात झाले आणि त्यांनी का काढले?
नाही आता तुम्हाला म्हणजे हे काय एका सरकारने केलेलं काम नाहीये. आतापर्यंत एकोणीसशे सत्तावन्न पासून बावन्न पासून जे काही सरकार येत गेली आतापर्यंतची प्रत्येक सरकारने आपापल्या परीनं मागासवर्गीय समाज किंवा एस सी शेड्यूल कास्टाचा जो समाज आहे त्या समाज कसा जास्तीत जास्त गरीब राहील, तो कसा जास्तीत जास्त सुधारणार नाही, त्यांची कसलीच प्रगती कशी होणार नाही, याच्याबद्दलच आतापर्यंत धोरण आहे. त्यामुळे कोणत्याही व्यक्तिगत कुठल्या सरकारवरती दोष देण्यापेक्षा सर्व सरकारने आतापर्यंत मागासवर्गीय समाजाची लूटच केलेली आहे. त्यामुळे आपल्याला सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र ऑफ डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन माध्यम माध्यमातून म्हणजे एम I D C आपण सगळेजण म्हणतो, त्या एम I D C मध्ये सुद्धा जवळपास साठ ते सत्तर टक्के जमिनी मागासवर्गीय म्हणजे एस सी महारांच्या जमिनी घेण्यात आलेल्या आहेत. आणि आज ती माणसं त्या ठिकाणावरती गेटवरती वॉचमॅनकी करतात. त्या जमिनीचा मालक असणारा आज गेटवरती आहे आणि जमिनीचा कुणी मालक नसणारा आज मध्ये काम करतो का? अजिबात करत नाही. तर तो मालक म्हणून राहतोय.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.